महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. ममदापूर दरगाह जागा हडप प्रकरणी बिल्डर आणि शासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करा. आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी आक्रमक. भिसेगाव, karjat, सुभाष सोनवणे. मुंबईचे धनदांडगे बिल्डर karjat तालुक्यात येऊन आदिवासी, अन्य संस्थांच्या गावठाण, गुरचरण अशा मोक्याच्या जागा सरकारी कागदावरून हद्दपार करून हडप करण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात होत असताना आता तर चक्क मुस्लिम समाजाचे पीर हजरत सय्यद पीर हमजा शाह बाबा यांचे पवित्र प्रार्थनास्थळ असलेल्या ममदापूर येथील दरगाहवर कब्जा करून हडप करण्याचा प्रकार घडलेला असून याविरोधात आझाद समाज पार्टी आणि ममदापूर मुस्लिम समाज बांधवांनी आक्रमक होत आवाज उठवला आहे. आज बुधवार दिनांक 5 मार्च 2025 रोजी karjat उपविभागीय अधिकारी, karjat तहसीलदार, karjat उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयावर धडक देत तीव्र संतापजनक भावना व्यक्त करत निवेदन देण्यात आलेलं आहे. तालुक्यातील मौजे ममदापूर येथील सर्वे नंबर 34-4 या दर्ग्याच्या 53 गुंठे जागेमध्ये 1980-81मध्ये फेरफार न करता 53 गुंठ्यातून फक्त 3 गुंठे जागा दर्ग्यासाठी शिल्लक ठेवण्यात आली. सन 2010मध्ये फेरफार न करता 3 गुंठे जागासुद्धा दर्ग्याच्या नावावरून काढून दर्ग्याचे नाव देखील काढून टाकण्यात आले. नंतर पुन्हा 2013-14मध्ये 3 गुंठे जागा दर्ग्यासाठी दाखवण्यात आली आणि पुन्हा 2018मध्ये सातबारामधून दर्ग्याचे नाव काढून टाकण्यात आले. सर्वे नंबर 34च्या 4मध्ये एकही खरेदी खत नसताना शाकीब मुस्तफा पालटे आणि इतर हे जागेचे मालक कसे झाले, असा संतप्त सवाल आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीने उपस्थित केला आहे. ज्या 13 नंबरच्या फेरफारमुळे हे सर्व या दर्ग्याच्या जागेचे मालक झाले, ती कागदपत्रे तलाठी कार्यालय ममदापूर तसेच आपल्या कार्यालयातून कोणी लंपास केली, तसेच फेरफार क्रमांक 816ची RTS file तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी तसेच तलाठी कार्यालयातून लंपास झाली आहेत, असे माहितीच्या अधिकारपत्रात समजवण्यात आले आहे. हे कोणत्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून करण्यात आले आणि कोणी केले? तसेच भूमी अभिलेख खात्याकडून सदर जागेचा सर्वे होत असताना दर्ग्याच्या कब्रस्तानामध्ये असलेल्या 21 कबरींचा नकाशामध्ये जाणीवपूर्वक उल्लेख केलेला नाही, याची सुद्धा चौकशी व्हायला हवी. सदर जागेवर मुस्लिम दरगाह कमिटी आणि मुस्लिम बांधवांची हरकत असून सुद्धा पालटे पॅराडाईज या बिल्डरला बांधकाम करण्यास परवानगी कशी मिळाली, याची आपण त्वरित चौकशी करून सदरील बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे आणि ज्या अधिकाऱ्यांकडून या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांवर आणि बिल्डरवर कार्यालयीन पोलीस कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी संतप्त मागणी आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या वतीनं केली असून आम्हाला न्याय न मिळाल्यास या दरगाह जागा हडप करून धार्मिक भावना दुखावल्यामुळे तीव्र स्वरूपाचे आंदोलन, आमरण उपोषण तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात केलं जाईल, असा संतप्त इशारा आझाद समाज पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे, जिल्हा नेते सचिनभाई भालेराव यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी या धडक आंदोलनात आझाद समाज पार्टी भीम आर्मीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे, जिल्हा महासचिव रोहित जाधव, karjat तालुका अध्यक्ष प्रशांतभाई जाधव, जिल्हा नेते सचिनभाई भालेराव, नेते जावेदभाई खोत, ममदापूर दरगाहचे सेवक मुसवीर मोहम्मद सईद भाईजी, रोहित सरावते, त्याप्रमाणे ममदापूर ग्रामस्थ, मुस्लिम बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता सुभाष सोनवणे, raigad, neral.
जय भीम, जय संविधान. आज आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून आपण तहसील कार्यालयावर या निमित्त आलेलो आहोत की तुम्हाला पार्श्वभूमी सचिन भालेराव साहेब आणि या भाऊंनी सांगितलेली आहे की आमच्या नेरळमध्ये ममदापूर विभागामध्ये जी दर्गा आहे तिची जागा कशी या लोकांनी, बिल्डर लॉबींनी कशी खाण्याचा प्रयत्न केला. जी हेक्टरवर होती तिला एकरावर आणली, हेक्टरावरून तिला गुंठ्यावर आणली आणि आज गुंठ्यानंतर आज 3 गुंठ्यावर आणली. म्हणजे तिथून जो देवस्थान आणि नाव काढून टाकलेलं आहे. माझं शासनाला एवढंच सांगणं आहे की कोणत्याही अधिकाऱ्याला हाताशी धरल्याशिवाय फेरफार होत नाहीये आणि तो फेरफार गहाळ कसा काय होतो, हाच नेमका फेरफार गहाळ का होतो, तर याची चौकशी लागली पाहिजे. आणि आम्हाला आज तहसीलदार साहेबांनी याच्याबद्दल पॉझिटिव्ह हे दिलं आहे की सर्कल ऑफिसरांना बसून ते आज या विषयावर बोलणारच आहेत. पण आम्ही तत्पूर्वी सांगितलेलं आहे की ते जर शाकीब पालटे मोठा बिल्डर असतील किंवा इतर, मी त्यांचं नाव पण घेणार नाही, जर ते तत्सम बिल्डर असतील तर त्यांचं बांधकाम तिथं स्टे मिळाला पाहिजे, तिथं बांधकाम थांबलं पाहिजे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत जैसे थे वशी तशी परिस्थिती पाहिजे. हे आज आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आपण निवेदन दिलेलं आहे. आणि जर याच्या माध्यमातून जर तिथं काही होत नसेल, अधिकारी जर काम करत नसतील तर आझाद समाज पार्टी रस्त्यावर आंदोलन करेल आणि याच्यानंतर मोर्चा असेल आणि मोठे आंदोलन असतील ते आम्ही तुम्हाला दिसण्यात येतील. म्हणून लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आपलं खोटे जे गुन्हे आमच्या माणसांवर दाखल करतात आणि त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात, गरिबांना अडवण्याचा प्रयत्न करतात, तर त्यावेळेस त्यांच्या मागं ताकद नव्हती. पण यावेळेस आझाद समाज पार्टी म्हणजे भाई चंद्रशेखर आझाद आज खासदार आहेत. जर इथं जर मुद्दा घेतला नसेल तर आम्ही तो खासदार म्हणजे संसदेत हा मुद्दा उचलू आणि या संसदेत मुद्दा उचलल्यानंतर मग कोण भाई आणि कोण बिल्डर आहेत आणि कोण पैशावाले आणि कोण अधिकारी आहेत हे सगळ्यांचं उघडकीस आम्ही करण्यामध्ये सक्षम आहोत. त्यांनी सांगितलं आम्हाला
शाकीब पालटे,
शाकीब पालटे आणि अनेक बिल्डर आहेत दुसरे पण.
निजाम बिल्डर.
हां, तर ह्या बिल्डर लॉबींचं कसं आहे साहेब, आम्हाला म्हणणं आहे की पर्टिक्युलर बिल्डर कोण आहे त्याच्यापेक्षा अधिकाऱ्यांनी त्यांच्या हातात हातमिळवणी करून तिथं कशी काय त्यांना परवानगी दिली किंवा तिथं तो जो आमचा फेरफार होता तो गायब कसा करण्यात आला. जर फेरफार भेटत नसेल मग त्यांना परवानगी कोणी दिली? आणि हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा मग हे प्रकरण कुठे आहे, आमचं वक्फ बोर्डामध्ये आहे, हे प्रकरण कुठे आहे तर आमचं RTS दाखल केलेलं आहे. मग एवढं सगळं असताना तिथं का जैसे ती परिस्थिती का नाही ठेवत तुम्ही?
या कारणास्तव आम्ही हे जे हतबल झालेली माणसं आहेत ते आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीकडे आलेले आहेत आणि आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी 100% प्रयत्न करणार.
बांधव इथं आलेले आहेत. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची 200-300 वर्षापासूनची जी दर्गा आहे neral ममदापूर गावातली हायवेला टच, ती दर्ग्याची जागा पूर्वी हेक्टर स्वरूपात होती आणि 1981-82मध्ये 53 गुंठ्यावरून अचानक ती जागा 3 गुंठ्यावर आली आणि कोणताही फेरफार म्हणजे जो फेरफार झालेला आहे तर तो फेरफार प्रत्येक ऑफिसमधनं इथून गहाळ झालेला आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. त्यानंतर परत ही जागा सन 2010मध्ये पुन्हा एकदा 3 गुंठे जी होती ती पुन्हा गायब करण्यात आली आणि परत एकदा 2018मध्ये परत 3 गुंठे जागा दाखवण्यात आली आणि आज रोजी दर्ग्याचं नाव पण काढलेलं आहे. तर असं झालेलं आहे का ज्या ज्या दर्ग्यावर हे बांधव सगळे आपल्या धार्मिक ज्या रूढी आहेत त्यांचं करायला जातात, तिथं आज त्यांना त्या सातबारावरनं पूर्णपणे जो दर्ग्याचा माळ म्हणून होता ते सातबारावरनं पूर्णपणे त्यांचं नाव काढलेलं आहे. तिथं शाकिब पटेल नावाच्या, शाकिब पार्टे नावाच्या इसमाचं मोठं काम चालू आहे. सरकारी यंत्रणेला हातात घेऊन हे सगळं काम केलेलं आहे. तिथं जवळ दर्ग्याच्या कब्रस्तानमध्ये जवळजवळ 21 कबरी होत्या. भूमी अभिलेख खात्याकडून तिथे सर्वे करण्यात आला, परंतु त्यांनी तिथे कबरींचा काहीच उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजेच दाल में कुछ काला आहे नक्कीच. आणि या सर्व बांधवांनी आज आम्हाला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमची मदत मागितली आहे या लढ्यामध्ये, म्हणून इथं RTI पण दाखल केलेलं आहे. म्हणून आज आम्ही आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमितजी साबळे साहेब, karjat तालुक्याचे अध्यक्ष प्रशांत जाधव साहेब, raigad जिल्हा चिटणीस रोहित जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं सर्वजण इथं या सर्व बांधवांना घेऊन इथं निवेदन द्यायला आलो तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर त्यांनी चौकशीचं इथं आयोजन केलेलं आहे मंडळ अधिकाऱ्यांबरोबर आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देणार असं ते म्हटलेले आहेत. जय भीम.
सर्वे नंबर 34-4, तालुका karjat, जिल्हा raigad. ही जागा दर्गा ममदापूर 1932मध्ये हेक्टरची जागा होती. त्याच्यानंतर 1934ला एकरवर आली, म्हणजे 53 गुंठे झाली. त्याच्यानंतर ती 3 गुंठ्यावर आली 1981ला, 81-82ला आणि फेरफार बनला नाही. आणि जे मालक झाले साकीब पालटे आणि त्यांचे परिवार जे मालक झाले त्याच्यामध्ये एक पण फेरफारमध्ये खरेदी खत नाही आहे. आणि ही केस वक्फ बोर्डामध्ये चालू आहे. वक्फ बोर्डामध्ये चालू असताना सुद्धा मीडिया बोलून ना ते सांगतात की आम्ही केस जिंकले हो का केस चालू आहे. 2 वर्ष झाले मी केस लढतो. इथं तहसील कार्यालयामध्ये परान आणि परान साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे मी बरेच अर्ज केलेत आणि 2-3 वर्षापासून मी धावत आहे, पण मला अजूनपर्यंत काही न्याय भेटलेला नाही. तर मी आज भाऊंच्या संगती आझाद समाज पार्टीच्या मी मदत मागायला आले आणि यांचा साथ मिळाले मला. काय.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.